छत्रपती ताराराणी यांच्या संगममाहुली इथल्या समाधीस्थळाची दुरावस्था झाली आहे. शासनानं एक वर्षात समाधीस्थळाचा जीर्णोद्धार करावा, अन्यथा लोकवर्गणीतून हे काम केलं जाईल, अशी भूमिका शिवसेना ठाकरे गटाचे शहरप्रमुख रविकिरण इंगवले यांनी पत्रकारांशी बोलताना मांडली. समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारामध्ये कोणतंही राजकारण आणू नये, अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. सातारा जिल्ह्यातील संगममाहुली इथं करवीरच्या संस्थापिका महाराणी ताराराणी यांची समाधी आहे. कृष्णा वेणा नदी संगमावर असलेल्या समाधीची प्रचंड दुर्दशा झाली आहे. राज्य शासनानं या समाधीस्थळाकडे कधीच लक्ष दिलेलं नाही. या समाधीस्थळाचा शासनानं जीर्णोद्धार करावा या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटानं लाक्षणिक ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यानंतर ठाकरे गटाचे शहरप्रमुख रविकिरण इंगवले यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर केली. राज्य शासनानं महाराणी ताराराणींच्या समाधीस्थळाचा एका वर्षात जीर्णोद्धार करावा, अन्यथा शिवसैनिक लोकवर्गणी काढून समाधीस्थळाचा जीर्णोद्धार करतील, असा त्यांनी इशारा दिला. दुसरीकडे CPRमधील साहित्य खरेदी घोटाळ्यातील ठेकेदार मयूर लिंबेकर याची पोलिसांनी नार्को टेस्ट करावी, त्यातून या घोटाळ्यात गुंतलेल्या काही लोकप्रतिनिधींची नावं उजेडात येतील, अशी इंगवले यांनी मागणी केली. Kolhapur आतील काही लोकप्रतिनिधींची तुलना वाल्मिक कराड यांच्याशी करत शिंदे गट शिवसेनेवर निशाणा साधला. यावेळी रवी चौगले, प्रतिज्ञा उत्तुरे, सुनील मोदी उपस्थित होते.